मृतक दिपाली चित्ते यांच्या वारसांना शासन सर्वतोपरी मदत करणार. अपत्यांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी आदिवासी विकास विभाग घेणार, आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांचे प्रतिपादन. मलोणी येथे झालेल्या हाणामारीत मृत झालेल्या दिपाली सागर चित्ते या महिलेच्या वारसांना शासनाकडून सर्वतोपरी मदत केली जाईल. तसेच तिच्या वारसांना शिक्षणासह पालनपोषणाची जबाबदारी शासनाच्या आदिवासी विकास विभागाने घेतली असल्याचे आश्वासन आज राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिले आहे. ते आज शहादा तालुक्यातील मलोणी लोणखेडा येथे 15 दिवसापूर्वी हाणामारीत मृत झालेल्या दिपाली सागर चित्ते यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी आले होते. त्यावेळी कुटुंबियांसोबत सहवेदना प्रगट करताना ते बोलत होते. यावेळी आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस, नंदुरबारचे आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, प्रांताधिकारी सुभाष दळवी, तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह विविध यंत्रणांचे अधिकारी, कर्मचारी तसेच पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री डॉक्टर उईके म्हणाले की, दिपाली चित्ते यांच्या हत्येतील आरोपीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत कारवाई करण्याबाबत शासनाकडे पाठपुरावा केला जाईल. तसेच पीडित कुटुंबाला आदिवासी विकास विभागातून सर्वतोपरी मदत केली जाईल, असेही त्यांनी यावेळी नमूद केले. येथे झालेल्या घटनेप्रमाणे अशी घटना महाराष्ट्रात पुन्हा घडू नये यासाठी दक्षता घेतली जाईल, असे मंत्री उईके यांनी सांगितले. ते म्हणाले की, भविष्यात अशा घटनांना प्रतिबंध करण्यासाठी कठोर पावले उचलली जातील. राज्यातील आदिवासी आश्रमशाळांची गुणवत्ता वाढविण्यासाठी पुढील 6 महिन्यात विशेष प्रयत्न केले जातील, असे मंत्री उईके यांनी जाहीर केले. आमदार व प्रकल्प अधिकाऱ्यांनी आश्रमशाळा दत्तक घेण्याचा उपक्रम राबवला जाईल, ज्यामुळे शाळांची गुणवत्ता सुधारेल आणि विद्यार्थ्यांना उत्तम सुविधा मिळतील. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात राज्यातील गुन्हेगारीत घट झाल्याचे मंत्री उईके यांनी सांगितले. त्यांच्या नेतृत्वाखाली कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती सुधारली आहे, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.